या लहान प्राण्यांना हे सगळं कसं कळतं? शास्त्रज्ञांना असे आढळले आहे की मुंग्या हिवाळ्यासाठी आवश्यक असलेले धान्य आणि बिया गोळा केल्यानंतर त्या बिया त्यांच्या घरट्यामध्ये साठवण्यापूर्वी अर्धे तुकडे करतात, कारण त्यांचे अर्धे तुकडे केल्याने पाऊस आणि सर्वात परिपूर्ण जंतुनाशक परिस्थितीतही ते जंतुनाशक होण्यापासून रोखतात. बहुतेक मुंग्या बिया खात नाहीत. त्या चावून त्यांनी तयार केलेले मिश्रण खातात आणि सेंद्रिय पदार्थ वाढवतात. बुरशी, खरं तर एक बुरशी बॅसिली सिम्बियोट. त्यानंतर मुंग्या या शेतातील ही मेजवानी खातात. पण मुंगीच्या घरट्यात साठवलेल्या कोथिंबिरीचे दोन तुकड्यांऐवजी चार तुकडे झाल्याचे लक्षात येताच शास्त्रज्ञांना धक्काच बसला. प्रयोगशाळेतील संशोधनानंतर शास्त्रज्ञांना असे आढळले की कोथिंबिरीचे बियाणे दोन तुकडे झाल्यानंतरही अंकुरित होईल, परंतु एकदा चार भागांमध्ये विभागले की उगवणार नाही. मग या लहान प्राण्यांना हे सगळं कसं कळतं? आम्हा माणसांना फार कमी माहिती आहे. इतर प्राण्यांकडून शिकण्यासारखं बरंच काही आहे.